नेहमी आनंदित कसे राहावे याकरिता नवीन पनवेल येथील नील हॉस्पिटल यांच्या वतीने सर्वधर्म प्रार्थना तथा मेडिटेशन स्थान या कार्यक्रमाचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. याचे उद्घाटन रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, डॉक्टर गिरीश गुणे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी उपमहापौर चारुशीला घरत, राजश्री वावेकर, डॉक्टर शुभदा नील, डॉक्टर निलेश भाटिया, स्वराज मोरे, प्रभात सिन्हा, पंढरीनाथ नील, मंगला गडमुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तुम्ही स्वतः मनातून खुश राहण्याचा प्रयत्न करा, आजार तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करणार नाही, असे मत व्यक्त करत या कार्यक्रमाचे कौतुक लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी केले.
मी तिथेही आम्ही एक गोष्ट केली की आम्ही कुठल्याही मिटिंगला गेलो की पहिलं दहा मिनिटाचं मेडिटेशन मेडिटेशन करत असतो. म्हणजे कॉलेजमध्ये सिनियर कॉलेज आहे, A A double plus grade मिळाले नॅकची, तिथे करत असतो. आणि ताई तुम्ही जे आता नंतर सांगितलं ना, म्हणजे काय काय एकदा हे एवढे म्हटल्यानंतर काय काय मेडिटेशन डेव्हलप करायचं अगदी आता, तर तिथे एक रेकॉर्ड लावलेली असते. ते कोणी बोलण्याच्या ऐवजी ती रेकॉर्ड लावलेली असते आणि त्यामग त्याबरोबर त्या पद्धतीने सूचना ज्या दिल्या जातात त्या आपण आत्मसात करून म्हणजे ज्याचा आस्वाद घेणं आपण म्हणूया फार फार तर तसं घ्यायचं असतं. तर सुदैवानं म्हणजे आम्ही एरवीच्या वेळा कुठं जाऊन बसत नाही तप धारणा करायला, पण असं हा जो कार्यक्रम जो आहे तो मेडिटेशनचा कार्यक्रम म्हणजे आम्ही करत असतो. आज अतिशय चांगली संधी तुम्ही आम्हाला दिलीत. आमचं तुमचं ह्या एक प्रवचन ऐकायला मिळालं, तुम्ही चांगलं मार्गदर्शन केलं तेही बघायला मिळालं. आता मी कधी कधी आयु आयुष्यामध्ये बेचैन होत होतो. प्रशांत ठाकूर आमचा त्याच्यामध्ये चांगला इंटरेस्ट घेतो, चांगल्या अर्थाने त्याचा सहभागी होतो. मला आपलं काही नाही, मी धावता पळताच असतो जास्त, तर त्याच्यामुळे मला त्याच्यात सहभागी होता येत नाही. पण कधीतरी मला असं जर म्हणजे फार कमी आहे, मी मान्य करतो, म्हणजे करायला पाहिजे जास्त हे शंभर टक्के मला पटतं, पण ते वेळेच्या याच्यातून साधारणतः गडबडीतून जातं. तर अशी जर संधी मिळाली तर नक्कीच ती आयुष्यातील फार मोठी संधी असं वाटतं.